Good morning Sahyadri media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri publication.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय News 24 सह्याद्री. घेऊयात महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा गुड मॉर्निंग सह्याद्री बातमीपत्रात. नाशिक जिल्ह्यातील सप्तशृंगी गडावरून एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. सप्तशृंगी गडावर शीतकड्यावरून उडी मारून प्रेमी युगलाने जीवन संपवलंय. प्रेमी युगलाने चारशे फूट खोल दरीत उडी घेत आत्महत्या केली आहे. हे तरुण तरुणी गेल्या सात दिवसांपासून बेपत्ता होते. प्रियंका संतोष तिडके आणि मंगेश राजाराम शिंदे अशी आत्महत्या केलेल्या तरुण तरुणांची नावे आहेत. देशभरात लोकसभा निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे. या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मोठा घातपात करण्याच्या उद्देशाने गडचिरोलीच्या नक्षलग्रस्त भागात गेल्या काही दिवसांमध्ये नक्षलवाद्यांचा वावर वाढला असल्याचं समोर आलं आहे. या नक्षलवाद्यांच्या कारवाई विरोधात पोलिसांनी देखील आपली कंबर कसली असून प्रत्येक बारीक सारीक गोष्टींकडे पोलीस लक्ष देऊन आहेत. यात अनेक स्फोटके आणि मोठ्या प्रमाणात इतर वस्तू जप्त करण्यात पोलिसांना यश आलंय. धावत्या ट्रकला अचानक आग लागल्याची घटना दिग्रस दारव्हा रोडवर घडली आहे. ट्रक चालक सय्यद इरफान हा पुसद येथील रहिवासी ट्रक चालक होता. पुसदहून नागपूरकडे जात असताना दिग्रस दारव्हा रोडवर असलेल्या साखरा गावाजवळ अचानक ट्रकला आग लागल्याचा संशय आला. ट्रक चालकाने तत्काळ ट्रक थांबवून लोकांना मदतीची विनंती केली. दिग्रस नगरपालिकेच्या अग्निशमक दलाने पाण्याचा मारा करून आग आटोक्यात आणली आहे. धुळे शहरातील मुख्य बाजारपेठेत असलेल्या आग्रा रोड परिसरातील एका कापड दुकानामध्ये रात्रीच्या सुमारास पोलिसांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार केलेल्या कारवाईमध्ये तब्बल पंचावन्न लाख रुपयांची रोकड पोलिसांना मिळून आली आहे. सदरच्या केलेल्या या कारवाईमुळे धुळे शहरात एकच खळबळ उडाली आहे. बारामती विरोधकांकडून मतदारांना पैसे वाटल्याचा आरोप राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे बारामतीचे शहराध्यक्ष यांनी केला आहे. बारामती शहरातील अमराई मुजवारवाडा परिसरात पैसे वाटून मतदारांना विकत घेण्याचा प्रयत्न केला जात आहे. तसेच दमदाटी करून दादागिरी केली जात असल्याचा आरोप देखील शहराध्यक्षांनी केला आहे. भोर तालुक्यात एका गावात रात्री पैशाचं वाटप झाल्याचा आरोप रोहित पवार यांनी केला. रोहित पवारांनी एक्स पोस्टवर व्हिडिओ शेअर करत पैसे वाटप होत असल्याचा आरोप केला. गुड मॉर्निंग सह्याद्री बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 सह्याद्री.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. माझ्या विरोधात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह अनेक मोठ्या नेत्यांच्या सभा होत आहेत. इथेच माझा विजय फिक्स झाला असून माझा गुलाल फिक्स आहे, असा खोचक टोला देखील निलेश लंके यांनी लगावला आहे. ahmednagar जिल्ह्यात गुंडराज वाढला असून या निवडणुकीत जनताच हा गुंडराज संपवेल, अशी टीका महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी निलेश लंके यांच्यावर केली होती. आता विखे पाटलांच्या या टीकेला निलेश लंके यांच्यासह राष्ट्रवादीचे आमदार प्राजक्त तनपुरे यांनी देखील जोरदार प्रत्युत्तर दिले. देवेंद्र फडणवीसांना पक्षातील रुसवे फुगवे काढण्यातच वेळ घालवावा लागतोय. महायुतीत काहीच आलबेल नाही. श्रीकांत शिंदे यांची उमेदवारी त्यांच्या पक्षाने जाहीर करायला हवी होती, मात्र त्यांच्या पक्षाला तेवढा देखील अधिकार उरलेला नाही, असं म्हणत ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंवर निशाणा साधलाय. ठाण्यात राजन विचारे यांच्या प्रचारार्थ महाविकास आघाडीची सभा पार पडली. यावेळी त्या बोलत होत्या. उपराजधानी नागपुरातील वाढत्या गुन्हेगारी दरम्यान आता पोलीस खातेही चोरट्यांच्या निशाण्यावर आहे, असा प्रश्न उपस्थित होत आहे. त्यातीलच एक कारण म्हणजे शहरातील तीन स्मार्ट ट्रॅफिक बूथमध्ये चोरट्यांनी हजारो रुपयांचा माल लंपास केला आहे. ट्रॅफिक बूथमधील चोरीमुळे पोलीस विभागातही खळबळ निर्माण झाली आहे. राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे गृहनगर असलेल्या नागपुरात गुन्हेगारीचा आलेख सातत्याने वाढत आहे. चोरी दरोड्याच्या घटना आता सर्रास झाल्या असून दररोज हत्या खंडणीचे गुन्हे दाखल होत आहेत. अशातच आता शहरात चोरट्यांचे प्रमाण इतके आहे की चोरट्यांच्या नजरेतून कोणतीही मालमत्ता सुरक्षित नाही असे चित्र निर्माण झाले आहे. तर आता हद्द एवढी आहे की या चोरट्यांची नजर वाहतूक पोलिसांच्या चौकीवरही पडली आहे. आज लोकसभेसाठी मतदान प्रक्रिया पार पडत आहे. निवडणुकीचं बिलगुल वाजल्यापासूनच हातकणंगले मतदारसंघ चर्चेत होता. अशातच आता दिग्गजांचं भवितव्य मतदार ठरवणार आहेत. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष आणि माजी खासदार राजू शेट्टी हातकणंगलेमधून लोकसभेच्या रिंगणात उतरले आहेत. मतदानाचा हक्क बजावण्यापूर्वी त्यांनी माध्यमांशी बातचीत केली. यावेळी त्यांनी माझा विजय निश्चित असल्याचा विश्वास व्यक्त केला. तसेच दोन हजार एकोणीस मध्ये कटकारस्थान करून सर्वांनी मिळून माझा पराभव घडवून आणला असा आरोपही त्यांनी यावेळी बोलताना केलाय. दिल्लीचे नायब राज्यपाल व्ही के सक्सेना यांनी दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्या विरोधात एन I A तपासणी शिफारस केली आहे. बंदी घातलेल्या सीख फॉर जस्टिस या दहशतवादी संघटनेकडून केजरीवाल यांनी राजकीय निधी घेतल्याचं त्यांनी म्हटलं आहे. नायब राज्यपालांना जागतिक हिंदू महासंघाचे राष्ट्रवादी सरचिटणीस आशू मोंगिया यांच्याकडून तक्रार प्राप्त झाली होती, ज्यामध्ये अरविंद केजरीवालांना त्यांच्या आम आदमी पार्टीने दोन हजार चौदा ते दोन हजार बावीस दरम्यान खलिस्तानी दहशतवादी गटांकडून सोळा दशलक्ष डॉलर्स म्हणजेच एकशे तेहतीस कोटी रुपये घेतल्याचं म्हटलं होतं. त्यामुळे देवेंद्र पाल भुल्लरची सुटका होईल या तक्रारीच्या आधारे ही शिफारस केली आहे. गुड मॉर्निंग सह्याद्री बातमीपत्रात इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.